नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चं जे YouTube channel आहे त्यामध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो आहे सगळ्यात जास्त आपण मोदी सरकारच्या म्हणजे जे बोलतो आपण भाजप सरकारच्या कार्यकालामध्ये 10 वर्षामध्ये आपण शेतकऱ्यांनी लाभ घेतला आहे तो म्हणजे pmkisan योजनेचा. आता pmkisan योजना यामध्ये खूप सारे जे शेतकरी आहेत त्यांना लाभ चालू आहे, भेटतोय, कंटिन्यू चालू आहे. त्यामध्ये बरेच असे शेतकरी असे पण आहेत की त्यांचा लाभ भेटत होता बट तो आता बंद झालेला आहे. आणि सध्याच्या याच्यामध्ये जर पाहिलं, आताच्या वातावरणामध्ये जर पाहिलं तर यामध्ये नवीन शेतकरी जे आहेत त्यांची नोंदणी तर झाली, ऑनलाईन नोंदणी आपण करतोय ऑनलाईन. आता माझं स्वतःचं CSC centre आहे, कॉमन सर्व्हिस सेंटर, यामध्ये आपण ऑनलाईन नोंदणी केलेली आहे, पण त्यांचं अप्रुव्हल जे आहे ते आलेलं नाही आहे. 6-6 महिने झाले, 7-7 महिने झाले, जे की पेंडिंग आहे तालुका लेवलला किंवा ब्लॉक लेवल आपण बोलतो त्या लेवलला हे पेंडिंग आहे. त्या व्यतिरिक्त मित्रांनो आणखी एक अशी बातमी किंवा अफवा वगैरे आपण बोलू शकतो त्याला, की डायरेक्ट आपण जेव्हा जास्त अमाऊंट देणार त्यांना, एखाद्या अधिकाऱ्याला किंवा एखादा तिसरा माणूस असेल त्या माणसाला जास्त अमाऊंट दिल्यानंतर ते PM किसानचा पुढचा जो हप्ता आहे तो डायरेक्ट आपल्या अकाउंटवर येईल याची हमी सुद्धा आपल्याला दिली जाते. तर मित्रांनो, किती सत्य आहे किती असत्य आहे हे आपल्याला माहिती नाही आहे, पण आता हे PM किसानच्या योजनेचं काय होणार हा एक मोठा प्रश्न आहे मित्रांनो. का प्रश्न आहे? कारण की ही योजना जी आहे ती कोणी सुरू केली होती? भाजप सरकारने सुरू केली होती, बरोबर. यामध्ये भाजप सरकारकडून प्रत्येकी शेतकऱ्यांना वर्षाचे 6,000 रुपये हे भेटायचे. म्हणजे यामध्ये कमीत कमी वर्षाला आतापर्यंत जर आपण पाहिलं तर 60,000 रुपये, 60,000 कोटी रुपये खर्च केले जातात वर्षाला. यामध्ये 10.71 कोटी हे जे आहेत लाभार्थी शेतकरी आहेत. यामध्ये प्रत्येक जिल्ह्यातून कमीत कमी 3 किंवा 2 लाखामध्ये अशी संख्या आहे, 2 लाखांची अशी संख्या आहे ज्यांची KYC नसल्यामुळे त्यांना पैसे भेटलेले नाही आहेत मित्रांनो, बरोबर. प्रत्येक जिल्ह्यात बोलतोय मी, बरोबर. 2 लाख जर म्हटलो आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तर आपल्याकडे महाराष्ट्रात जेवढे जिल्हे आहेत किंवा महाराष्ट्राच्या जिल्ह्याच्या हिशोबाने पकडलं तसंच आपण प्रत्येक राज्याच्या जिल्ह्याच्या हिशोबाने जर पकडतोय तर खूप ते पण संख्या कोटीमध्ये असणार आहे ज्यांचे की पैसे बंद झालेले आहेत, बरोबर. आता काहींचं म्हणणं काय आहे, खूप साऱ्या वेळा असं पण ऐकण्यात आलंय की एका घरामध्ये फक्त एका व्यक्तीलाच ते लाभ देणार आहेत वगैरे. म्हणजे काय, वर्षाचे 6,000 रुपये तुम्हाला एका घरामध्ये ज्याच्या नावावर शेती आहे असू द्या किंवा नसू द्या, राशन कार्डवरती ज्याची नावं असतील त्यांच्यापैकी एकालाच हा लाभ घेता येणार आहे असं पण त्यांचं म्हणणं आहे मित्रांनो. परंतु या योजनेचा मेन जे आहे म्हणजे नेमकं होणार काय, कंटिन्यू चालू राहील किंवा नाही राहील या गोष्टीकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. आता लक्ष म्हणजे आपण काहीच गृहीत धरू शकत नाही, कारण की सरकार आहे, सरकारच्या ज्या जे अधिकारी वर्ग असतो किंवा जे मंत्रिमंडळ असतं त्यांच्या इच्छेनुसार किंवा त्यांच्या जो माइंडसेट असेल त्यांच्यानुसार हे पूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये योजना वगैरे सर्व येत राहतात. यामध्ये 50% योजना अशा पण आहेत ज्याचा ग्रामीण भागातील किंवा कोणत्याच जे गरीब ज्याला ज्याला योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्याला लाभ भेटत नाही. परंतु आता मेन प्रश्न आहे PM किसानचं होणार काय? तर यामध्ये बघा मी डिटेल माहिती सांगतो. कोणी जर न्यूजपेपर वाचत असतील तर न्यूजपेपर जे वाचतात त्यांच्यासाठी मित्रांनो हे न्यूजपेपरमध्ये पण आलेलं आहे. मी फक्त तुम्हाला वाचून दाखवणार आहे. वाचून म्हणजे एक थोडंसं माझ्या वेने की तुम्हाला पण ते समजेल या हिशोबाने वाचून दाखवणार आहे, बरोबर. आता म्हणणं काय आहे त्यांचं की नीती आयोग जे आहे, नीती आयोग प्रधानमंत्री जी कृषी सन्मान निधी योजना आहे त्या कृषी सन्मान निधीचे मूल्यमापन करणार आहे. म्हणजे केंद्र शासनाकडून जे देशभरात लहान किंवा ज्याची जास्त जमीन आहे अशा शेतकऱ्यांना डायरेक्ट दरवर्षी 3 हप्त्यामध्ये 6,000 रुपये देत आहे. या योजनेसाठी दरवर्षी जसं सांगितलं तुम्हाला 60,000 कोटी रुपये खर्च होतात एका वर्षाला. या योजनेला 5 वर्ष किती यश मिळाले हे पण पाहिलं जाणार आहे, बरोबर. यानंतर राज्यनिहाय अंमलबजावणी प्रक्रिया कशी राहिली, म्हणजे राज्यानुसार जी अंमलबजावणी झाली ती कशी राहिली, किंवा शेतकऱ्यांच्या उत्पन्नाला आधार देण्यासाठी थेट लाभार्थी असतात आहे DBT पद्धत ती कशी आहे, या योजनेचा अभ्यास केला जाणार आहे मित्रांनो. यानंतर आहे त्यासाठी 6 महिन्याची मुदत असून 24 राज्यातील 5,000 शेतकऱ्यांचे सर्वेक्षण केले जाणार आहे. म्हणजे काय, सर्वेक्षण इन the sense काय असणार आहे, प्रत्येक शेतकऱ्याकडे जाणार, ते शेतकऱ्याला विचारपूस वगैरे करणार की तुम्हाला या योजनेचा लाभ किती झाला. आता आपण जर कॉमन शेतकरी आहोत ज्याचा व्यवसाय वगैरे नाही, आपण फक्त शेतीवरती पीक कमवतोय, शेतीवरती कमवून खातोय, तर मित्रांनो हे 6,000 रुपये म्हणजे काय की तुमचं जे बियाणं असणार आहे पहिल्या वर्षीचं बियाणं जे आपण सुरुवातीला बियाण्यासाठी खर्च करतो त्यावरती तेवढा टॅक्स असतो. त्यानंतर खतं घेतो आपण, त्या खतावरती एक टॅक्स असतो. म्हणजे आपण जी सुरुवातीची खरेदी करतो मित्रांनो, कोणती बियाणे असू द्या, कीटकनाशके असू द्या किंवा खत वगैरे असू द्या, त्या एवढ्याच्या टॅक्समध्येच हे 6,000 रुपये आपले निघून जातात. टॅक्समध्ये बोलतोय मी, जे घेण्याची किंमत असेल ती तर वेगळीच असते. त्या सगळ्यांच्या टॅक्समध्येच आपण जे आपल्याला घ्यायचंय शेतीसाठी जे गोष्टी लागणार आहेत, जे सरकार आपल्याला देणार आहे किंवा जे कंपन्यामार्फत आपल्याला भेटतंय, तर त्याचा जो टॅक्स आहे मित्रांनो तो टॅक्सच 6,000 पेक्षा जास्त जातो, बरोबर. तर तुम्ही विचार करा की ही जी 6,000ची स्कीम आहे ती किती म्हणजे किती महत्त्वाची आहे, किती किंवा किती लाभ भेटतो आपल्याला या गोष्टीचा, बरोबर. हे तुम्हाला स्वतःला विचार करायचा आहे मित्रांनो. मी फक्त मार्गदर्शन जसं की थोडीशी दिशा, आपण रस्ता जे बोलतो त्या हिशोबाने चालू आहे. यानंतर मित्रांनो बघा, यांनी आणखी दिलंय की काही काही राज्यांनी काय केलं, आता ही pmkisan योजना जी आहे ती कधी चालू केली गेलेली आहे तुम्हाला आठवत असेल किंवा नसेल तर मित्रांनो निवडणुकीच्या अगोदर जी आहे 2 वर्षापूर्वी किंवा एक वर्ष जे पंचवार्षिक होऊन गेले, त्या पंचवार्षिकच्या निवडणुकीच्या अगोदर किंवा यावर्षी पण निवडणुकीच्या अगोदर आपल्याला डायरेक्टली खात्यावरती 6,000 रुपये आलेले आहेत मित्रांनो. 6,000 रुपये आलेत, पण तुम्ही विचार करा त्या 6,000 रुपयामध्ये आपण काय खरेदी करू शकतो. चलो 6,000चे 12,000 झाले मित्रांनो. तरी पण तुम्ही विचार करा जो भाव होता, आता महागाई वाढली आपण बोलतो, बरोबर, सगळे बोलतात महागाई वाढली, गॅस वाढला, त्यानंतर पेट्रोलचे दर वाढले, सर्व गोष्टी वाढल्यात मित्रांनो. शेतकऱ्याची जी आहे शेतीमालाचा हमीभाव, सोयाबीन सगळ्यात महत्त्वाचं सोयाबीन आपल्या इकडे बऱ्यापैकी शेतकरी घेतात. दुसरी गोष्ट.